हाय हाय दोस्तांनो, सगळ्यांना नमस्कार बरं का. संध्याकाळ टायमिंग झालाय आणि लाईटी पुढेच व्हिडिओ काढावा घेतलाय पहिल्यांदा. आ, काय नाही चाललं इथं भाकरी चालली ते बघा, तुम्ही आवाजानं ओळखला असेल, थाप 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 म्हणलं की भाकरी चालू होते त्या. आणि इथं स्वरा लगेच आमची जेवा बसती आणि सकाळच उठा उशीर करती. हा उठा उशीर नाही करत, संध्याकाळी लवकर झोपती आणि सकाळी लय लवकर उठती. मग पहाटे चारलाच उठणार, मग मला भूक लागली आहे आणि संध्याकाळी काय पोटभर जेवत नाही.
अगं मम्मी, माझं दप्तर कुठं आहे, मला अभ्यास आणि अभ्यास तर काय करते नुसते वह्या चापास.
हा तर काय नाही, माणसाच्या मला फक्त एक दुसरं सांगायचं तुम्हाला एक किस्सा बरं का. माणसाच्या जीवनात अंधार येतो बरं का, दहा दहा अंधार येतो, पण एक दिवस का होईना पण असा उंजीड पडतो. काय म्हणायचं दोस्तांनो, ही खरं चेहऱ्यावरच्या स्माईलवरच तुम्हाला कळलं असेल का नाही का?
हम्म.
तर तिचा चेहरा दिसतोय बरं का डार्क मध्ये तुम्हाला एकदम ब्लॅक दिसतोय या.
मी खाली बसली ना.
त्याला थोडस म्हणजे काय झालंय माहिती का, मेकअपचं काय प्रमाण नाही चुकलं बरं का, पण ते काय झालंय माहिती का, लाईटी पुढे नाही ती लाईटीपासून लांब आहे. मी जर लांब असतो का नाही तर माझा बी थोडा चेहरा ब्लॅक दिसणार तुम्हाला, आहे का नाही?
प्रकाशात असणं उजेडात असणं फरक नाही.
हा तेवढं बी खरं आहे तुझं.
मी स्वराकडे बसली कोपऱ्यात,
हा स्वराकडे बघ, तर स्वरा थोडासा आहे बरं का माझ्यासारखा चेहरा गोरा, पण असून दे कशी का असा ना धर्मपत्नी आहे, कारभारी नाही, कारभारी नाही.
स्वराला हसा येतोय.
तर सांगायचा उद्देश तो होता. तर कुणाच्या जीवनात बी तसं घडत असेल का नाही, दहा दिवस अंधार पडत असेल, पण ताईसाहेबांनो, दोस्तांनो, मित्रांनो, एक दिवस तुमच्या जीवनात उंजीर पडणार, मी गॅरंटी देतो.
मम्मी
फक्त तो रस्ता बदलू नका. तो रस्ता बदलला का नाही, दुसऱ्या रस्त्याने गेला का नाही, तर दहा दिवस अजून तुम्हाला का अंधार येणार.
आणि त्यांना एवढं बळ का आलंय सांगू का व्हिडिओ काढायला?
त्यामुळं
एक ताई आहे रेश्मा ताई, त्यांनी सांगितलं दादा खचून जाऊ नको.
नाही ते रेश्माताईंनी मला सहकार्य केलं. मी एकदम अंधारातच होतो, खरं सांगायचं म्हटलं तर मी पूर्ण अंधारात होतो. माझं मनस्वाग मला सहकार्य करत नव्हतं व्हिडिओ काढायसाठी. तुम्हाला तर माहिती आहे तो चॅनल मी बंद ठेवला आहे दुसरा, ती तो चॅनल मी आता काय करणार आहे ते फक्त एकदा मी करणार आहे तसं, परत मी त्याच्या परत चॅनल तो बदलणार नाही, काय नाही.
खायची भाकरी
फक्त मला बदलायचा आहे तो चॅनल, कारण व्लॉग टाकणं काय मला होत नाही. कधी बदलल कधी टाकल व्हिडिओ त्याच्या मला माहित नाही. फक्त मी चॅनल तो बदलतो या आणि तुम्हाच्यापर्यंत चांगलं विषय घेऊन येतोय मी, आणि विषय चांगलाच घेऊन येणार तुम्हाला. ती महिलांसाठीच विषय येणार, ती पुरुषांसाठीच विषय येणार, पण चांगलं घेऊन येणार, शेतकऱ्याच असणार आहे.
पाच पळा.
तर स्वतः मी एकटा येतोय घेऊन, मी स्वतः एकटा घेऊन येणार आहे विषय.
मी काय मी ती बुरची खाणार नाही का तू?
त्यामुळं मी उजेडात येणार एक दिवस, मला दहा दिवस अंधार येईल पुढं, पण एक दिवस उजेडात घेऊन चॅनल येणार. असू दे, हे तर काय चाललंय बघूया आपण काय चाललंय आता.
काय नाही चालले, थांबताय मी तुला
थांब एक मिनिट, मागचाच कॅमेरा लावतो. माझी कारभारीन खराब दिसती हो आता, बघा की सुट बघा आमची स्वरा बघा हाय का.
नाही चल ताई, भांडे हात धुवू नको.
इथं डिश खराब झाली, तुला जेवाय.
तर ताईंनो आणि दोस्तांनो, आमची स्वरा कोणावर गेली एवढं सांगा कमेंट करून.
चल. हा, ग्लास पाणी
बायको नाही बरं का माझ्या, बायको सेम सांगतो तुम्हाला, सेम सांगतो.
त्यात पाणी होत.
ती एक आणि तिच्या एका पप्पावर गेली आहे, हाय का नाही?
हो
दिसाय भारी, कलर चेंज असला तर काय अडचण नाही बरं का. कलरला माणूस कधीच बघू नाही आणि भाऊ नाही, पण दिसाय बा कशी काय, नाक डोळ हात पाय. हा मला लग्नाच्या अगोदर लय मानणारी होती, तुला पांगीच भेटल, तुला कोणीच भेटल, कारण माझ्या ह्याच्यावर आहे का नाही.
हो.
तेवढेच मला काय कळत नव्हतं, मी लय येडा होता त्यावेळेस. वन वन स्वरा फिरती का नाही तसं फिरायचं कुठे बी.
तू नको भांडी बाळा, चल इकडे घे.
मग मला काय करायचं, आमचं आईचं अं, आजी आजोबा, आईचं आजी आजोबा, मग ती काय मला करायचं माहिती आहे, काठीने मारायची, बावड्या कुठं जाऊ नको.
आण इकडे चल. का मग
त्या ती मला तिकडं म्हणायची बावडी आहे आणि इकडं म्हणायची बंडी आहे. माझा किस्सा असा आहे. तर असं द्या,
बस केवढी
अशी नावं पडली माझी.
हो
ताटली ताटली हा, नाहीतर का आत्या मावशी लगेच ना म्हणते त्या, कमेंट करते त्या की तुमच्या स्वराला वळण नाही.
सुराला वळण लावलं.
तुला वळण आहे का?
ती गुड आहे ना, हाय मला कालवण वांग्याचं
होय, कालू काय करते मग? लगा बघूया कस करते वांग्याचं. लगा एक ताई साहेब म्हणतो त्या, दोन ताई साहेब म्हणतो त्या, कारल्याच दावा एकदा आणि दुसरं कशा तर आणि गेवड्याचं, दोन्ही दावा म्हणतो ती.
जाऊ गेवड्याच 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 दावाचं घ्या. गेवडा शिजवल्या, काळा गेवडा खूप छान, त्याचं लय भारी भारी भाजी होती.
ब- हा काळ्या गेवड्याचं. त्या ताईसाहेबांचं बरं का दाखव खरंच लागा, आपले व्हिडिओ बघतीत लागा ताईसाहेब.
आमटी करायला लागते बरं का.
कमेंट केलं का नाही त्यांना खरंच काय म्हणते ते ऐकायच पाहिजे आपण अगं, आणि बनवलंच पाहिजे आपण ती.
हा, कारण आम्ही कमेंट करतो.
बरं आज नाही बनवलं का नाही दोन दिवसांनी बनवू, पण बनवू. कारलं बनवू.
जेव तू
आज झालं की विषय संपला तो विषय, आता आता विषय पुढे गेला, आता जेव पुढे.
थोडा. गॅस आलाय संपत.
अयो अंगावर काटा येतोय माझ्या. चार दिवस उन्हाळ्यात काय अडचण नाही चुली करायला,
हम्म सरपण.
सरपणच गोळा करायचं.
हा तीच की म्हणते, उन्हाळ्यात बाहेरच करायचं. गरमीनं परत घरात दम सुद्धा निघणार नाही, बाहेरच करायचं.
हा तर चला वाईस तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो थोडासा. हा ब्लॅक मध्ये आहे का नाही, आणि लगेच लगेच भाजी काय करते या ती दाखवतो.
हो
इथलं तिचा आवडतोय आहे का नाही बघा, फक्त विसरू नका पुढे बघा.
मग काय फोडणीला मसाले द्या.
वाईस थोडं बाहेरचं दाखवतो अगोदर.
देऊ का मग अंड्याची पोळी करून
हो का, आमच्या दरवाजा संध्याकाळ लावलेला असतो आठ वाजता.
देऊ का? नको होय, कोरडीच खाणार.
आता मी लावली लाईट, दरवाजा उघडला मस्तपैकी. बघा असं वातावरण झालंय कसं होय, कसलं भारी झालंय वातावरण बाहेर बाग, किती फ्रेश वाटतंय, मस्त वाटतंय का नाही. इकडं तिकडं एकदम चकाचक खटाखट आणि मस्त.
बाकी नाही काय बघा, शांत वातावरण आहे. उन्हाळ्यात लय उकाडणार, आता गारठा व्हायचं थोडासा आहे ना, त्यामुळे आता गार वाटतंय. असं मस्त वातावरण आहे का इकडं, आहे का? हां चल तर आता तुम्हाला वांग्याची भाजी बैंगन कशी बनवते दाखवतो थोडक्यात आणि पूर्ण रेसिपी आहे का नाही. कोणाला कोणाला वांग्याची भाजी आवडती ती बी सांगा. काय होतं काय ब्यात येतं मग, म्हणून दरवाजा लावायला लागतो. चाल तर भेटूया रेसिपी. झाली का नाही कारभारीण तयारी ग?
चालली करतीया करतीया.
हा
स्वराचं झालं जेवण, स्वराला दिलं करून.
होय का?
हो मग काय तर तुम्हीच राहिलाय.
मी स्वरा फुकून बसली या. काय लावा वांगी चिरली ती चारच दोन टकोरीला किती खायला लागते ते का नाही?
चार आहे ती वय, दोनच आहे, दोनच चिरली ती.
दोन टकोरी राजा राणी सुखात, पलंगावर निवांत पलंगावर, आहे का नाही?
हम्म
किती लागणार आहे दोन टकोऱ्याला, आहे का नाही?
दोन वांगे होते तेवढ्याच भाजी होईल की लपतोय चांगली.
लपथपी करते
संध्याकाळच्या टायमिंगला नाही लई लागत भाजी.
असं आहे वय,
हो कशाला लई.
अगं असं आहे वय. अच्छा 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 अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे, चांगलं चाललंय तुझं बरं का.
मग काय चाललंय भाजी करा.
फक्त काय काय घेतलं ते सांग मला एकदा.
लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक कुटून.
ऑलरेडी काय घेतलंय?
कुठलं शेंगदाण्याचं कूट, वांगी आणि आपला घाटी मसाला.
बर हम्म मालवण टाकलं तर बरं होईल.
मालवणी नाही, घाटी टाकायचं.
बर चालतंय, चला. गाठी टाकण्याचा उद्देश काय?
हा
तीन पळे बघा, माप बघा.
मग
वांगी किती वांगी घेतली तो?
दोनच आहे पण ते चार पुढे केले,
दोन वांगी आणि त्याला तीन पळ्या.
पुढे नाही पुढे केले ते
मग कसं व्हायला पाहिजे वांग?
जणजणीत.
जणजणी. आता दाखवतो तुम्हाला थोडी थोडक्यात. अगं असं
लसूण, खोबरं, कोथिंबीरची कुटून घेतलंय बघा.
हम्म
बा हे नाही केलं, मिक्सरला नाही केलं बारीक, ओबड धोबड घेतलंय करून खोबरं.
हम्म
आणि कोथिंबीर शिवाय तर कालवणाला चव येत नाही, कोथिंबीर तर पाहिजे.
चव येत नाही. कशी बोलली, एक नंबर.
हम्म
कोथिंबीर आणली का?
हा
कोथिंबीर
मग काय रानात आणली नाही, मग टोपली होती मध्ये, लोकांच्या तर पाताळाच्या सरीला टोपलेली मध्ये.
होय. बर बर, मी नाही म्हणत तुला दुसऱ्याच्या इथं आणली.
दुसऱ्याच्या कशाला जाते
जेवलाय ना आता? सो जाव, दहा वाजले ते. तुमचा टायमिंग झालाय, सव्वा आठ झाले ते. हम्म झोपा आता. आमचं जेवण का होईल तेव्हा होईल.
होईल का?
बघा चमचा बघा दीड.
दीड नाही दोन.
थोडासा मसाला व्हायचं तिखट कमी आहे बरं काही, कारण मिरचीत बदल केलता ना, त्यामुळे थोडासा मसाला तिखट कमी.
हा मध्यंतरी
पण आता जी मिरची आणली का नाही ती व्हायचं थोडंसं झणझणीत आहे. मग तुम्ही तुम्ही टाकताना मसाला आहे का नाही अर्धा चमचा टाकायचा.
झणझणीतच पाहिजे. घेतल्या घेतल्या पहिला थोडं टेस्ट करत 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 तुमच्या अंदाजाने टाकायचं असतं.
लय बक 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 करती लागा. एक बोलतोय त्याला लगेच पाय अडवा, त्याला पुढे जाऊन द्यायचंच नाही.
बर सॉरी.
आधी का झकमारी म्हणते ती माणसं, अशी म्हणते ती.
आधी क्योंकि प्यारी
मग
असं नाही ते आम्ही म्हणायचं क्योंकि प्यारी.
झालं बघा, अरे वास लय जोरात आला पण बघा आता दोन दोन टकोऱ्या लागणार कालवण किती लागेल.
आधी क्योंकि प्यारी. हम्म. मसाला पण बघ आता किती वेळा तेल टाकलेलं बघ कसं आलं मसाला.
चिकार झाली नका लय पाणी करू, घटमुट सुट राहून दे.
पाणी नाही सुकच करायचं पण आटलं बघ शिज सुक नाही लपथबी लय बी पातळ पातळ नाही त्या दिवशी करायचं.
सुटक
चपातीचं करायचं.
पातळच राहून दे, भाकरीत खायला पातळच पाहिजे कालवण, लपथपच लय घटचं नाही उपयोग.
हा. हम्म. शेंगदाण्याचा कुटवायचा घातला, आता मीठ टाकायचं.
बघा तरी हे नादच खोळा,
शिजले ते आटतं ना पाणी त्यातलं.
रगील रगील
रागील काय तर वांगे येते.
असं आहे होय.
मी थोडस टाकते, लागलं तर परत घेईल.
हम्म चवीनुसार लागलं तर घेऊ शकता.
कारण हा
मसाला मीठ तर मापात आहे त्यामुळे लय हम्म
मापातच आहे. मिठाला मग काय मसाला लगेच हे झाला असताना ठसका लागतो मीठ कमी असतं तळताना.
<coughs> असा होय.
आता बघा कसलं गट कसलं गट होतंय का.
खटमध्येच वास येतोय. काय बाकीचा मसाला वापरलाय, नुसता घाटी मसाला वापरलाय बघा साध्या पद्धती.
हम्म. एकदम साध्या पद्धतीवर केली आहे
चालतंय आता उकळी येईलच.
पण चांगलं एकदम भारी होणार झणझण.
आम्ही जेवण करतो, तुम्ही जेवण करा या मस्तपैकी, हे का नाही.
हो.
अशी मस्तपैकी भाजी बनवली तर या सगळेजण जेवण कराय.
बाजरीची
मग आता काय वांग्याच घालून बनवलंय बघा धनधनीत.
बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी. कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर असली की भाजीला एक नंबर फ्लेवर येतो.
हम्म
आमच्या कारभाराला मग पुरत नाही आणि एका दिवशी सरत नाही.
हा म्हणून म्हणलं बाई थोडस वाडी वाचलेलं बरं असतं ही.
सकाळची भाजी एक शिल्लक नाही पुरलं तर आमटी मीच खाते की तुम्हाला म्हणते का.
हा तुला तुला चालतंय. लाईक करायचं नका. बाय मग सगळ्यांना.
Good night.
आम्ही जेवण कराय या सगळेजण. आता दोन पापड तळायला लावतो, तेल आणलंय ना म्या, तेल आणल्यामुळे दोन पापड तळायला लावणार आहे.
हा
तर तुम्हाला दाखवतो पापड कसं फुलतात ती, हे का नाही.
हो.
आणि मग
पापड कुठे शिल्लक आहे इथं तळायला?
हायत की
हा मग कुठं आहे दिलं की सगळं आता
हायत की आत थोडं येतं की शिल्लक
कुठं <coughs>
कसं ठसकते बरं असू द्या. ओके, ह्या गोष्टीला बाय मग, बाय मग.
ठसकत नाही मला खोकला आला या. बाय.